चला, आज आहे मकर संक्रांत आणि आकाशामध्ये खूप छान छान पतंग उडताना दिसत आहेत आणि सगळीकडे खूप उत्साह आहे. आमच्या इथे मोठ्या मोठ्या आवाजात गाणी लावली आहेत आणि खूप जण गच्चीवरून पतंग उडवत आहेत छान छान. तर अशा मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आजची रेसिपी म्हणजे अर्थातच तिळगुळाची पोळी कशी करायची ते ते पण अगदी सोप्या पद्धतीने, कारण खूप जणांना वाटतं की गुळ पोळीमध्ये भरला का तव्यावर भाजताना पोळी फाटते. बरेच काही असे वेगवेगळे हे काय म्हणतात त्याला प्रश्न पडतात आपल्याला की कसं होत, पण छान होतात. आणि ते तिळगुळाच्या पोळ्या अगदी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे पण तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. परत एकदा तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून happy Makar Sankranti.
Happy Makar Sankranti.
चला चला आज मकर संक्रांत आणि गुळाच्या पोळ्या तर व्हायलाच हव्या. गुळाच्या पोळ्या करू का नको, गुळ फाटला तर काय करायचं, पोळी जर तव्यावर टाकली तर फाटली तर काय करायचं, तर अजिबात तसं होणार नाहीये. गुळाची पोळी आणि ते पण अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी पटकन होणारी कशी करायची ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी आज. चला चला आज आपण बघूया तिळगुळाची पोळी कशी करायची ते. संक्रांत विशेष आजचा आपला आपली रेसिपी आहे. तर मी घेतले जवळजवळ दीड वाटी तीळ, दीड वाटी तीळ घेतले आहेत. त्याला त्याच्यासाठी दीड वाटीला थोडंसं कमी डाळीचं पीठ आणि दीड वाटीच गूळ घेतलेला आहे. दीड ते पावणे दोन वाटी गूळ घ्यायचा आहे आपल्याला. आता हे बघा, हे जे तीळ आहेत हे मी मस्तपैकी भाजून घेतलेत. डाळीचं पीठ पण छान खमंग भाजून घ्यायचं. आणि आता गूळ म्हणजे सारण कसं करायचं ते सांगणार आहे आणि त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला एक जायफळ. चला आता हे सगळं भाजून घेतल्यामुळे आपल्याला काय करायचं, हे सगळं आधी मिक्सरमधनं काढून घ्यायचं. तीळ आणि हे पीठ तर बारीकच आहे, तीळ आपल्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचे आणि गूळ आपण घेणार आहोत. गुळाचा आपल्याला छान गूळ आपल्याला कढईमध्ये वितळून घ्यायचा आहे. तिळाचं बारीक कूट मी मिक्सरमधनं काढून घेतलंय. हे बघा, इथे मी कढई ठेवलेली आहे, गॅस आपण लावून घेऊया. आणि तिळगुळाच्या पोळीचं सारण कसं करायचं ते सांगते. जेवढं तीळ आणि गूळ तीळ आणि डाळीचं पीठ आहे तेवढाच गूळ घ्यायचा आहे आपल्याला. तर ही डिश भरून मी तीळ घेतले होते आणि डाळीचं पीठ असे हे दोन डिश मिळून झालेलं आहे. मग आपण तेवढाच गूळ याच्यामध्ये वितळून घेणार आहोत. पाक करायचा नाही, लक्षात ठेवा, गुळाचा पाक करायचा नाहीये. हे बघा, गुळाचा पाक नाही करायचा आहे, गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे आपल्याला, एवढं लक्षात असू द्या. फक्त गूळ याच्यामध्ये फक्त वितळून घ्यायचा आहे, पाक करायचा नाही. पाक केला तर सारण कडक होईल आणि मग तुम्ही म्हणाल जमलं नाही, असं व्हायला नको. तर पाक करायचा नाही आपल्याला, फक्त गूळ जो आहे हा वितळून घ्यायचा आहे. हा जो गूळ आहे हा छान आता वितळायला लागला. याच्यामध्ये खडा राहता कामा नये, कारण याच्यात जर खडा राहिला ना तर काय होईल, आपल्याला पोळी आपली फाटेल म्हणून.
मस्तपैकी हा गूळ आता याच्यामध्ये वितळायला लागलाय. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत डाळीचं पीठ आणि हे तिळाचं कूट. हे तिळाचं जे कूट केलंय हे आपण याच्यामध्ये घालून घेऊया. गॅस बारीक ठेवायचा आणि हे मस्तपैकी हलवून घ्यायचं की आपला पोळीचा गूळ हा तयार होतो. गॅस बंद केला तरी सुद्धा चालेल. गॅस मी बंद करते. हे बघा, आणि हे मस्तपैकी हलवून घेऊया. मस्त पोळीचा मौसूद गूळ असा तयार होतो. थोडासा गार झाला की तो थोडासा आपल्याला पोळी लाटेल असा इतपत होतो. अगदी गरम गरम गूळ हे होणार नाही. हे बघा, मस्त हा पोळीचा गूळ आपला तयार झालाय. हे बघा, हे बघा, हा पोळीचा सगळा गूळ आपला छान तयार झालाय आणि तुम्ही बघू शकता घट्ट झालाय. आता याच्यामध्ये थोडंसं तूप टाकूया, म्हणजे काय होईल तो एकसारखा आपल्याला हलवता येईल. थोडं टाकायचं चमचाभर. हे बघा, साधारणतः चमचाभर तूप फक्त मी असं साईडने सोडणार याच्यात, म्हणजे हा जो गूळ आहे हा छान आपल्याला एकत्र मस्तपैकी हलवता येईल आणि एकजीव होईल. हे बघा, आपला पोळीचा गूळ तयार झालाय. किती घट्ट आणि छान झालाय बघा. आता याच्यामध्ये जायफळ किसून टाकायचं याच्यातच. हे बघा, हे जायफळ मी छान किसून घेतलं याच्यामध्ये. आता हे जायफळ या गुळामध्ये घालूया, छान चवदार होईल. म्हणजे मी तुम्हाला मागेच एक टीप सांगितली होती, गुळाचा पदार्थ असेल तर जायफळ घालायचं आणि साखरेचा जो पदार्थ करणार असाल तर त्याच्यामध्ये वेलचीची पूड घालायची, हे लक्षात ठेवा. हे छान हलवून घ्यायचं. हे बघा, मस्त आपलं गुळाचं सारण तिळगुळाच्या पोळीचं तयार आहे. हे बघा, आता मी हे एका भांड्यामध्ये काढून घेते. अजून गरम आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, हा गूळ आपला छान मी भांड्यात काढून घेतलाय. कणिक म्हणाल तर तुम्ही ही कणिक मी छान भिजवून घेतली आणि छान घट्ट आपल्या पोळ्यांची जशी कणिक असते त्याच्यापेक्षा थोडी कणिक जास्त आणि कच्च्या तेलाचं दोन पळ्या मोहन घालून ही कणिक मी भिजवून घेतलेली आहे. आणि आता हा गूळ मी छान आपण एका भांड्यात काढून घेतलाय. हे बघा, अगदी मौसूद झालाय.
हे बघा, त्याचे असे छान छोटे छोटे गोळे करायचे, हे बघा पेढ्यासारखे, आणि याच्या पोळ्या लाटायच्या. आणि मी मस्तपैकी तुम्हाला पोळ्या लाटून पण दाखवते. चला, ही जी कणिक आपण छान मळून घेतलेली याला छान तेलाचा हात लावून आपण एकदा परत छान सारखी करून घेऊया पोळपाटावर. ही मगाशीच मी मळून ठेवली होती आणि कणिक मळण्याचा व्हिडिओ का नाही घेतला, कारण रेग्युलर कणिक आपली मळायची आहे, पोळ्यांना मळतो तशी, पण थोडीशी जरा घट्ट आणि तेलाचं कच्च्या तेलाचंच मोहन मी घातलेलं आहे. हे बघा, तेल लावून छान मळून घ्यायची. आणि आता याच्या पोळ्या कशा करायच्या ते पण दाखवते. याचे असे उंडे करून घ्यायचे, हे बघा, असा हा उंडा करायचा छान. पिठामध्ये रेग्युलर आपण जसं पोळी हे करताना हे करतो, बुडवतो तसं हे बघा पीठ आणि किती छान गुळ झालाय, पेढ्यासारखा झालाय, मस्त हाताने पण व्यवस्थित होतोय. असा हा गुळ आपण तयार केला. आता हा एक एक गोळा पुरणासारखा याच्यामध्ये भरून पोळ्या करून घेऊया. ही पोळी लाटायची छान. याच्यामध्ये हा तिळगुळाचा एक सारणाचा गोळा घ्यायचा, भरपूर घ्यायचा छान काठापर्यंत. याचा असा मोदक करायचा तयार. हे वरचं जे आहे हे काढून टाकायचं साईडला. हे बघा, हे सगळं छान असं सारण हाताने व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि याची रेग्युलर पोळी लाटायची, हळूवारपणे पोळी लाटायची. एक टिप लक्षात ठेवा, गुळपोळीची जी पोळी आपण करतो, कणिक घट्ट असेल तर तो जो आपला जो सारण आहे ते पण त्याच लेव्हलला पाहिजे, नाहीतर कणिक मऊ आणि सारण घट्ट असेल तर पोळ्या फाटतात. हे बघा, छान लाटली जाते, अगदी हळूवार लाटायची. ही पोळी खूप जास्त मोठी नसते आणि खूप जास्त छोटी पण नसते. तुम्हाला दिसतंय सारण सगळं शेवटपर्यंत लागतंय. हे बघा, ह्या अशा तिळगुळाच्या ह्या साईजच्या पोळ्या मी करते, त्या आता छानपैकी भाजून घेऊया. हे बघा, ही पोळी आहे, ही टाकते तव्यावर. कधी कधी गूळ जो आहे तो फाटण्याची शक्यता असते, जरा जपून आणि हळूवारपणे भाजायच्या, खूप जोरजोरात अशा काही पोळ्या भाजायच्या नाही. हे बघा, छान मस्तपैकी पोळी आपण याच्यावरती भाजून घेऊया. आपलं सारण पण खूप छान झालेलं आहे.
हे बघा, पोळी मस्तपैकी भाजली जाईल आता आपली. मीडियम गॅसवरती पोळ्या भाजायच्या, खूप जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही, कारण गूळ आहे, गूळ हा पघळतो म्हणून. हे बघा, सुंदर अशी पोळी छान भाजली जाते. गुळाच्या पोळ्या म्हटलं की सगळ्यांनाच आवडतात. थोडंसं पोळी चिटकत असेल तर थोडंसं तेल सोडायचं, अगदी किंचित, खूप जास्त तेल सोडायचं नाही. हे बघा, अशा गुळाच्या पोळ्या आणि संक्रांतीला आपल्याकडे स्पेशल आहे तर आपण करतोच आणि करायलाच हव्या. अजिबात फाटत नाहीये, छान होतीये अगदी. हे बघा किती सुंदर झाली, रंगाला पण छान झाली, अजिबात फाटली पण नाही आणि मस्त अशी पोळी आपली तयार आहे. आणि तव्याला सुद्धा कुठलाच गूळ असा लागलेला नाहीये. हे बघा, फुगली पण आहे आणि दिसते. हे बघा, अशी खमंग गुळपोळी तयार आहे. त्याचा काठन काठ छान भाजायचा. हे बघा, फुगती पण आहे. काय होतं, गुळाची पोळी म्हटलं की असं थोडंसं होल पडणं किंवा थोडीशी पोळी फुटणं हे अगदी स्वाभाविक आहे. हे बघा, तरी पण आपली पोळी फुटलेली नाहीये, एकदम छान अशी पोळी आपली तयार आहे. हे बघा, अजून एक पोळी तुम्हाला करून दाखवते. गॅस बारीक करायचा, कारण गुळाची पोळी असल्यामुळे तव्याला थोडंसं चिटकतं म्हणून. आता अजून एक पोळी करून बघूया. हा उंडा घेतलाय, आता हे छान लाटायचं. नंतर हा जो गूळ आहे हा याच्यामध्ये भरायचा, त्याचा मोदक करायचा छान. एक लक्षात ठेवा, गॅस अजिबात मोठा करायचा नाही दुसरी पोळी होईस तर. आणि हे छानपैकी असं मस्त दाबून घ्यायचं आणि हळूवारपणे पोळी लाटायची. छान लाटली जाते, अजिबात फाटत नाही, काही नाही. तुम्हाला जशी तुम्हाला जसं नवीन मुलींना जमत नाही पटकन, छोट्या छोट्या पोळ्या आधी करायच्या आणि मग हळूहळू मोठ्या पण करता येतात. ही पोळी पण भाजून घेऊया. ही पण पोळी छान भाजून घेऊया आपण.
अगदी इझिली उलटली पण जातीये बघा, अजिबात त्याला काहीच हे नाहीये, असं चिटकत वगैरे नाहीये तव्याला. कारण आपला गूळ जेवढा सॉफ्ट होतो ना तेवढी पोळी पटकन उलटली जाते, पटकन लाटली जाते. हे बघा, फुगते पण आहे. हे बघा, फुगली पण, मस्त पोळी फुगली आहे. सुंदर झाल्या आहेत पोळ्या. हे बघा, अशा पद्धतीने गुळाच्या पोळ्या तुम्ही पण करून बघा. आणि गुळाची पद्धत पण म्हणजे तिळगुळचं पोळीचं जे सारण आपण करतो तिळगुळाचं, हे पण अगदी साधं आणि सोपं आहे. हे बघा, अजिबात पोळी फुटलेली नाही, हाताने इझिली उचलता येते. सुंदर अशा पोळ्या आपल्या तयार आहेत. हे बघा, अशा पद्धतीने ह्या गुळाच्या पोळ्या मी तुमच्याबरोबर शेअर केल्या. तुम्ही पण नक्की तिळगुळाच्या पोळ्या करून बघा आणि मला कळवा. परत एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की म्हणजे नक्की कळवा, कमेंट करा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, असंच प्रेम राहू द्या तुमचं. आणि रोज व्हिडिओ न स्किप करता बघत राहा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नक्की करून बघा.